गोकुळ आणि जिल्हा बँकेच्या पारदर्शक आणि शेतकरी हिताच्या कार्यपद्धतीला सहकारात नवा आदर्श. गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर विविध उपक्रमांचं उद्घाटन आणि बक्षीस वितरण सोहळा उत्साहात.
कोल्हापूर जिल्हा दूध उत्पादक संघ अर्थात गोकुळ आणि कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शेतकरी हिताच्या निर्णयक्षम आणि पारदर्शक कारभारामुळे सहकार क्षेत्रात एक नवा आदर्श निर्माण झाला आहे. गुढीपाडव्याच्या मंगलमय मुहूर्तावर गोकुळतर्फे विविध उपक्रमांचं उद्घाटन आणि बक्षीस वितरण सोहळा खासदार श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांच्या हस्ते उत्साहात पार पडला. गोकुळच्या स्वमालकीच्या पेट्रोल पंपाचं उद्घाटन राज्याचे वैद्यकीय आणि विशेष सहाय्य मंत्री हसन मुश्रीफ आणि आमदार सतेज उर्फ बंटी पाटील यांच्या हस्ते झालं. सायलेज बेलर आणि हार्वेस्टर मशिनरीच्या वापरासाठीही शुभारंभ झाला. यावेळी आमदार चंद्रदीप नरके आणि बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष माजी आमदार के. पी. पाटील प्रमुख उपस्थित होते. राजकारण विरहित आणि शेतकरी केंद्रित दृष्टिकोनामुळे गोकुळ आणि जिल्हा बँकेने सहकारात विश्वासार्हतेचा मान मिळवला असून ही परंपरा भविष्यातही कायम ठेवण्याचा निर्धार मान्यवरांनी व्यक्त केला. या कार्यक्रमाला माजी आमदार संजय बाबा घाटगे, गोकुळचे चेअरमन अरुण डोंगळे, ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील, शशिकांत चुयेकर, अजित नरके, रणजितसिंह पाटील, करणसिंह गायकवाड, अमरीशसिंह घाटगे, चेतन नरके, प्रकाश पाटील, बयाजी शेळके, अंजना रेडेकर, युवराज पाटील, अभिजित तायशेटे, किसन चौगुले, नंदकुमार ढेंगे, बाबासाहेब चौगुले, बाळासो खाडे, संभाजी पाटील, अमरसिंह पाटील, राजेंद्र मोरे, कार्यकारी संचालक योगेश गोडबोले, केडीसी बँकेचे संचालक प्रताप भैया माने, संचालिका स्मिता गवळे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष शशिकांत खोत, बाबासो देवकर, माणिक पाटील, मार्केट कमिटीचे संचालक सुयोग वाडकर, भारत पेट्रोलियमचे मॅनेजर अजय रुके यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. गोकुळ आणि जिल्हा बँकेने केवळ आर्थिक व्यवहार नव्हे तर सामाजिक सहभागातून शाश्वत सहकाराची नवी दिशा दिली असल्याची सकारात्मक प्रतिक्रिया उपस्थित शेतकरी आणि सभासदातून व्यक्त होत होती.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.